अखेर दादर-पंढरपूर रेल्वे सांगोला मार्गे साताऱ्यापर्यंत धावणार. विठ्ठल भक्तांसाठी मध्य रेल्वेकडून दादर पंढरपूर गाडीचा वाया सांगोला मिरजमार्गे साताऱ्यापर्यंत विस्तार करण्यात आलाय. पंधरा मार्चपासून ही गाडी धावणार असल्याने वारकऱ्यांना पंढरपूरला जाण्यासाठी नवा पर्याय उपलब्ध झालाय. या विस्तारामुळे कर्नाटकातून येणाऱ्या प्रवाशांनाही याचा फायदा होणार आहे. सांगोला, मंगळवेढा, जत, आटपाडी तालुक्यातील प्रवाशांना पुणे मुंबईला जाण्यासाठी सोयीचं होणार आहे. विशेषतः आषाढी व कार्तिकी एकादशीवेळी विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी पंढरपूरला येणाऱ्या वारकरी भाविक भक्तांना या रेल्वेतून प्रवास करता येणार असल्याची माहिती भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत यांनी दिली. पंढरपूरला श्री विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी येणाऱ्या वारकऱ्यांची तसेच मुंबईला जाणाऱ्या प्रवाशांची गैरसोय लक्षात घेऊन भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत यांनी दादर पंढरपूर रेल्वेचा विस्तार साताऱ्यापर्यंत करावा अशी मागणी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव, खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्याकडे करत सातत्याने पाठपुरावा केला होता. या पाठपुराव्याला यश आले असून मध्य रेल्वेकडून दादर पंढरपूर गाडीचा वाया सांगोला मिरज मार्गे सातारापर्यंत विस्तार करण्यात आलाय. या गाडीमुळे सांगोला, मंगळवेढा, जत, आटपाडी तालुक्यातील प्रवाशांना पुणे मुंबईला जाण्यासाठी सोयीचं होणार आहे. सध्या दादर पंढरपूर एक्सप्रेस रेल्वे दर रविवार, सोमवार व शुक्रवारी धावते आणि दादर ते पंढरपूर दरम्यान नऊ रेल्वे स्थानकावर थांबते. नवीन अधिसूचनेनुसार दादर पंढरपूर एक्सप्रेस गाडी सातारा, कोरेगाव, मसूर, कराड, ताकारी, किर्लोस्करवाडी, भिलवडी, सांगली, मिरज, कवठेमहांकाळ, ढालगाव, जत रोड, म्हसोबा डोंगरगाव, सांगोला, पंढरपूर, कुर्डुवाडी, केम, जेऊर, भिगवण, दौंड, केडगाव, उरळी, पुणे, चिंचवड, तळेगाव, लोणावळा, कल्याण, ठाणे आणि दादर असे थांबे राहणार आहेत. ही गाडी सातारा येथून आठवड्यातून तीन दिवस म्हणजे सोमवार, मंगळवार आणि शनिवारी दुपारी तीन वाजून वीस मिनिटांनी सुटणार असून सांगोला येथे रात्री आठ वाजून तेरा मिनिटांनी, पंढरपूर येथे रात्री नऊ वाजून तीस मिनिटांनी पोहोचेल. मुंबई येथील दादर येथे सकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटांनी पोहोचेल. ही गाडी दादरहून आठवड्यातून रविवार, सोमवार आणि शुक्रवारी रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुटणार असून पंढरपूर इथे सकाळी आठ वाजून दहा मिनिटांनी, सांगोला येथे आठ वाजून चाळीस मिनिटांनी पोहोचेल, तर सातारा येथे दुपारी दोन वाजून दहा मिनिटांनी पोहोचेल. दादर पंढरपूर एक्सप्रेसचा मिरज मार्गे साताऱ्यापर्यंत विस्तार करण्यात आल्याने सातारा आणि सांगलीतील वारकऱ्यांना पंढरपूरला जाण्यासाठी नवा पर्याय उपलब्ध झालाय. या विस्तारामुळे कर्नाटकातून येणाऱ्या प्रवाशांनाही याचा फायदा होणार आहे.
माणदूत एक्सप्रेसच्या बातम्या पाहण्यासाठी आजच माणदूत एक्सप्रेस न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.